काय राम भाऊ हो, मिरगाच्या तोंडाला पण एवढी निवांत बसलाय डिगू त्याला कारण म्हणजे आमची वर्षा वर्षा म्हणजे कोण वर्षा म्हणजेच पॉवर विडर वर्षा ज्या दिवसापासून घरात आली त्या दिवसापासून तिनं सर्व काम आवरून घेतले मार्केटला चिक्कार विडर आहेत की डिगू मार्केटला दगडाखाली पॉवर विडर सापडतं पण वर्षासारखं नाही डिगू आपण असाच विचार करतो आणि इथंच आपलं नुकसान होते बघ मार्केटच्या विडरचं तू बोलला का त्याला चेन असते बेल्ट असते सीसी चा। इंजन असतंय ब्रश कटरचं त्रेसष्ट सी सी चला काय होतं जरापे मुक्की इंजन जाणार जळून मग ते मार्केटच आपल्या गळ्यात वर्षा हिंदुस्थानातील सर्वात चांगला ब्रँड आहे त्याला साडेतीन एच पी पेट्रोलचं इंजिन दिलंय त्याचा जर तू व्हिडिओ बघशील तर बघ पडीज जमिनीमध्ये मे महिन्यामध्ये कोण डेमो दाखवायला तयार आहे भुसभूषित राहणार तर कोणी डेमो दाखवील पडीच जमिनीमध्ये सत्तर किलोचा माणूस उभं करून निबर आणि कडक राहणात हा डेमो घेतलाय मार्केटच्या जुगाड मशीन ना, रोटा रोटावेटर पेरणी यंत्र हळद लागवड यंत्र वखरपाळी कोळपणी यंत्र एवढे सगळे काम नाही करतायत त्याला बंधन आहेत आज हिंदुस्थानात दहा इंचापासून साडेचार फुटामध्ये काम करणारं एकमेव मशीन ते म्हणजे सिनेरी वर्षाच वर्षा निंदणी खुरपणी सारख्या लहानात लहान कामापासून सरी मारणे ड्रम विडर साडेचार फुटातला वखर पाळीपर्यंत सर्व कामं करतं त्यामुळं कुठलाही निर्णय घेताना आपण जे डोळ्याने बघतो कानाने ऐकतो या गोष्टीचं खात्री करायची नंतर निर्णय घ्यायचा आणि तुमच्या त्या निर्णयाचा तुम्हाला आणि गावाला अभिमान असावा वर्षा म्हणजे एकजन्मी काम जुगाड म्हणजे काम बिगाड आजच आपल्या वर्षा डीलरला भेट द्यावी धन्यवाद